Hello friends, welcome back to my channel. आजचा एक नवीन टॉपिक मी घेऊन आली आहे. तसं पाहिलं तर मी दोन ते तीन व्हिडिओ बाळगुटी संदर्भात टाकलेत, परंतु अजूनही लोकांना प्रश्न आहे की एक्झॅक्टली बाळगुटी तयार कशी करायची. तर एक एक्झाम्पल म्हणून मी बाळगुटीचा एक जायफळ घेऊन तुम्हाला तयार करून दाखवणार आहे की एक्झॅक्टली बाळगुटी कशी तयार करायची. सर्वप्रथम बाळगुटी आपण ज्यावर बनवतो त्याला सहाण असे म्हणतात. ती अशा प्रकारची असते. ही ऑनलाईनही तुम्हाला भेटू शकते किंवा मेडिकल स्टोअरमध्ये भेटेल, ती तिथून तुम्ही खरेदी करा. दोनशे ते अडीचशे रुपयाला मिळते. ही एकदा मी स्वच्छ पाण्याने धुवून कडक पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. आता ही सहाण मी नॉर्मल पाण्याने धुवून घेतली आहे, थंड पाण्याने. इथे मी गरम पाणी करायला ठेवले, त्याच्यामध्ये ही सहाण टाकणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये ही सहाण टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे सहाण मी स्वच्छ आधी पाण्याने धुवून, नंतर उकळून थंड करून आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही सहाण अशी घेऊन मी जायफळ घेऊन दाखवते, कारण मी माझ्या बाळाला उकळून बाळगुटी न देता बालाजी तांबेंची पावडर बाळगुटी देते. तर त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी हे प्रॅक्टिकल करण्यासाठी माझ्याकडे जायफळ अवेलेबल आहे म्हणून मी जायफळ उकळून दाखवते. तर आता सहाणेवरती दोन ते तीन थेंब मी पाणी घेतलंय आणि जायफळ आहे ते मी तीन वेढे घेऊन दाखवणार आहे. एक रुपया इतका एक वेढा असतो त्याप्रमाणे वन टू थ्री. तर अशा प्रकारे वेढे घेऊन ते एका चमच्यामध्ये घेऊन बाळाला चाटवा. अशा बाळगुटीमध्ये तुम्हाला लागणाऱ्या वनस्पती इन्क्लूड करा आणि ते तुमच्या बाळासाठी वापरा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.